महाराष्ट्रातील कांदा उत्पादक क्षेत्र असलेल्या उत्तर महाराष्ट्र तसेच पश्चिम महाराष्ट्र लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांना फटका बसू नये यासाठी अखेर कांदा निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर घेतला आहे. कांदा निर्यात बंदीच्या निर्णयामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे या दरम्यान कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले आहे. यात दिंडोरी तसेच नंदुरबार या लोकसभा मतदारसंघात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. या सभेत गोंधळ होऊ नये म्हणून कांदा निर्यात बंदी हटवण्याचा निर्णय घेण्यात आला जरी असेल, मात्र शेतकरी आपल्या निर्णयावर ठाम राहणार असल्याचे मत या क्षेत्रातील तज्ज्ञ जयदत्त होळकर यांनी व्यक्त केले आहे.
केंद्र शासनाने आज निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय घेतलेला आहे. साधारणतः साडेपाचशे डॉलर प्रति टन त्या ठिकाणी निर्यात मूल्य असणार आहे. त्याचबरोबर चाळीस टक्के जी काही ड्युटी लावली होती तीसुद्धा कायम ठेवण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर आठ डिसेंबरला त्या ठिकाणी निर्यात बंदीचा निर्णय केंद्र शासनाने जाहीर केला होता आणि आठ डिसेंबरनंतर तर आत्तापर्यंत साधारणतः साडेचार महिने या निर्णयाला झाले. या साडेचार महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी जो काही आपला कांदा विक्री केला त्याच्यात म मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना तोटा सहन करावा लागला. एकंदर या सगळ्या गोष्टीचा विचार करता आगामी लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, यामध्ये भारतीय जनता पार्टीचे जे काही उमेदवार आहेत त्यांना मोठ्या प्रमाणावर रोषाला सामोरं जावं लागत होतं आणि त्यामुळे के केंद्र शासनाने आज निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय घेतलेला आहे. दिंडोरी मतदारसंघाबद्दल जर बोलायचं झालं तर साधारणतः हा दिंडोरी मतदारसंघ जो काही आहे हा संपूर्णपणे कांद्यावर अवलंबून असलेला असा हा मतदारसंघ आहे आणि ह्या मतदारसंघामध्ये सुद्धा खासदार भारतीताई पवार यांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर रोषाला सामोरं जावं लागलं. आणि त्याचबरोबर दिंडोरी असेल किंवा उत्तर महाराष्ट्रामध्ये आता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभा होणार आहे आणि त्या सभेमध्ये शेतकऱ्यांचा रोष व्यक्त होऊ नये या सगळ्या गोष्टी लक्षात घेता त्या ठिकाणी निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. परंतु मागील चार महिन्यामध्ये जो काही शेतकऱ्यांना तोटा सहन करावा लागला त्याचा रोष शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे आणि येत्या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्या मतदानाच्या माध्यमातून तो रोष व्यक्त झाल्याशिवाय राहणार नाही अशी एकंदर परिस्थिती सध्या तरी दिसत आहे.